नमस्कार, तुमचं स्वागत आहे aaradhyahousequeen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे पाव किलोचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा cake. तर बघा, यासाठी मी ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं आणि हा स्पॉन्ज रेडी करून घेतलेला होता. याच्या नेहमीप्रमाणे आपल्याला तीन लेयर्स कट करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण याला आयसिंग करून घेणार आहोत. तर बघा, मी फर्स्ट लेअर ठेवली होती आणि याच्यावरती क्रीम आणि आणि स्ट्रॉबेरी क्रश टाकून अशा पद्धतीने दुसरी लेअर टाकून याला आपण कव्हर करून घेणार आहोत. तर बघा, cake बनवायला खूप सोपे असतात, फक्त याला प्रॅक्टिसची गरज असते. तर मलासुद्धा सुरुवातीला व्यवस्थित असे cake जमत नव्हते ना, परंतु प्रॅक्टिसनंतर व्यवस्थित असे cake आपल्याला यायला सुरुवात होते. तर बघा, माझी थर्ड लेअर खूप कमी कट झाली होती, का तर माझा हा cake बेक करत असताना जास्त फुगला होता, त्याच्यामुळे वरची लेअर छोटीशी झाली होती, परंतु मी त्याला व्यवस्थित अशी कवर करून घेतली होती, तुम्ही बघू शकता. तर या केकला पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याला मी आता क्रमकोट करून घेणार आहे. क्रमकोट करून झाल्यानंतर आपल्याला हा cake फ्रीजमध्ये एक तास तरी सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. तर बघा, फ्रीजमधून काढल्यानंतर मी याला रेड कलरच्या क्रीमने याला पूर्ण फायनल आयसिंग करून घेतलेलं आहे आणि सिलिकॉन ब्रशच्या सहाय्याने याला वरून अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जास्त फिनिशिंग देण्याची गरज पडत नाही. तर तुम्ही पाहू शकता, एन वन नो नोझलच्या सहाय्याने मी एका पायपिंग बॅगमध्ये रेड आणि ब्ल्यू कलरची क्रीम मिक्स करून अशा पद्धतीने रोजेट काढून घेतलेले आहे आणि नंतर व्हाईट कलरच्या क्रीमने याला बॉर्डर करून घेतलेले आहे. तर खूप छान असा cake आपला रेडी झालेला आहे. तुम्ही याचा फायनल लुक बघून घ्या. तर बघा, नंतर चॉकलेट कंपाऊंड घेऊन मी अशा पद्धतीने हे डिझाईन बनवून घेतलेले आहे आणि ज्याचा वाढदिवस होता त्याचं नाव राज होतं. तर अशा पद्धतीने मी हे डेकोरेशन केलेलं आहे आणि हा cake मी फक्त एकशे वीस रुपयाला सेल केलेला आहे. तुम्हाला माझा हा cake कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की कर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.